नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वटसावित्री पौर्णिमा येते. प्रत्येक स्त्रीचा हा एक व्रत असतं आणि या व्रतासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे कलर्सच्या साड्या, मेकअप वगैरे छानपैकी मेकअप करत असतो. तर आजच्या व्हिडिओत वटपौर्णिमेला कोणता रंग शुभ आहे आणि कोणत्या रंगाची साडी नेसून पूजा करायची की ज्यामुळे आपल्याला फळ मिळणार आहे ते मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी किंवा म्हणजेच तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. यावर्षी वटसावित्री पौर्णिमा 10 जून रोजी आहे. वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावी अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. तर वटसावित्री पौर्णिमेला आपण कोणत्या कलरची साडी घालावी याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुंकवाचा रंग लाल. वटपौर्णिमेला नवीन साडीही खरेदी करतात किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. साडी कोणत्याही पॅटर्नची असली तरी त्याचा रंग मात्र शुभच असायला हवा. पहिला रंग आहे लाल. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा रंग आहे. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग देवी लक्ष्मीला देखील आवडतो. जीवनातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे. त्यामुळे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता, तसेच लाल रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. निसर्गाचा रंग हिरवा. दुसरा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी प्रतिनिधित्व करतो. बुद्धीला कारक असलेल्या या रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देणार आहे. तसेच समजले जाते हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी असतात. आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तांत्रिक राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे वारी असतात. प्रेमाचा रंग गुलाबी. तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग आनंदाचे प्रतीक आहे. हा रंग बघितल्यानंतर पाहणाऱ्या आणि परिधान करणाऱ्या व्यक्तीला शांत आनंदी वाटतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही असं काही लोक सांगतात.
चौथा रंग आहे भगवा म्हणजेच केशरी रंग. भगवा रंग ज्ञान, त्या शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील या रंगाचे ध्वज आहेत. या सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार करून दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. पाचवा रंग पिवळा. या यादीतील शेवटचा पाचवा रंग म्हणजे तो आहे म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिणामी केला किंवा परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णू देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय असून पिवळ्या रंगामुळे आपल्या गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पिवळा रंग हा परिधान करू शकता, पण मात्र हा रंग मात्र टाळा. काही असे रंग आहेत त्या रंगांची साडी आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावर काळ्या रंगाचा ब्लाऊज पेटीकोट परिधान करू नका. काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाहीत. तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे हे सगळे नियम धर्म पाळून याच कलरची साडी घाला आणि वटपौर्णिमा साजरी करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.